श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. यावेळेस आपली रक्षाबंधन आलेली आहे सोमवारी आणि सोमवारी पौर्णिमा आहे. रक्षाबंधन राखी पौर्णिमा ज्याला आपण म्हणतो. भावाने बहिणीचे रक्षण करावे म्हणून भाऊबीज आणि रक्षाबंधन हे वर्षातून दोन दिवस खास भाऊ बहिणींसाठी असतात. बाकी इतर वेळेस हे दिवस नसतात, पण फक्त दोनच दिवस नाही तर कायमच भावाने बहिणीचा आणि बहिणीने भावाचा मान राखावा आणि त्यांच्या इच्छा पूर्ण कराव्यात, त्यांच्या आयुष्यामध्ये किती चांगलं होईल याचा प्रयत्न करावा आणि नेहमी बहिणीने भावाबद्दल आणि भावाने बहिणीबद्दल नेहमी चांगले चिंतावे, चांगले बोलावे आणि नेहमी भावाबद्दल कायम भाऊ आपला कसा पुढे जाईल, भावाचे मार्ग कसे मोकळे होतील, भावाचा संसार कसा चांगला होईल, त्याची नोकरीत प्रगती कशी होईल, त्याची व्यवसायात प्रगती कशी होईल, त्याला आपल्याकडून आपण काय मदत करू शकतो, हा विचार दोघांनीही एकमेकासाठी करायचा असतो. असं असतं रक्षाबंधनाचं नातं. खरं तर नातं हे फक्त त्या दोन दिवसच जपायचं नसतं की आज आज मी तुला राखी बांधतोय, राखी बांधतीये म्हणून आज तू माझा भाऊ, असं नाही. वर्षभर रोज रोज रक्षाबंधन करा. रोज जगामध्ये जे आत्ता वाईट चालीरीती चालू आहेत, आत्ताच आपण दिल्लीचा सगळी घटना ती ऐकली तर सॉरी कलकत्त्याची घटना ऐकली, तर तशा घटना घडू नयेत यासाठी प्रत्येक मुलाने प्रत्येक मुलीला बहीण मानून तिचे संरक्षण करावे. आपण मुलींना सांगतो की तू नीट राहा, लहान कपडे घालू नकोस, लवकर घरात ये, रात्री अंधाराची बाहेर राहू नकोस. तसेच आपल्या मुलांना देखील हे शिकवण द्या की आपल्या प्रत्येक रस्त्यावरच्या मुलीकडे बघताना ती आपली बहीण आहे, कोणीतरी माणूस आहे, ती एक चांगली व्यक्ती आहे, तिच्याकडे बघताना वाईट नजर करू नका. स्त्रियांना बाहेर पडताना भीती वाटली पाहिजे असं वागू नका. फक्त तुमची घरातली सख्खी बहीण म्हणजे बहीण नव्हे तर जगातल्या सगळ्या लहान मोठ्या सगळ्या स्त्रिया तुम्ही जर बहीण मानल्यात, त्यांच्याकडे जर चांगल्या नजरेनं बघितलं तर दुनियेत असे प्रकार होण्यापासून वाचतील आणि आयुष्यामध्ये असले घाणेरडे प्रकार होऊन लज्जास्पद आपली जी माणसं वागत आहेत ते वागणं बंद होईल आणि बंद व्हावं. आणि खरंच अशा व्यक्तींना ना काहीही विचार न करता डायरेक्ट फाशीची शिक्षा व्हावी असं तर माझं म्हणणं आहे. ऐकल्यापासूनच डोकं खूप सरकलेलं आहे की अशा विक्षिप्त आणि विकृत व्यक्तींना शिक्षा दे देण्यासाठी न्यायालय एवढा विचार का करतं? म्हणजे रक्षाबंधनचा व्हिडिओ आहे म्हणून खास मी हे बोलत आहे की एवढा विचार का करतं शासन, चार चार वर्ष का घालवतं? अशा व्यक्तींना ताबडतोब शिक्षा दिली गेली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आता बोलूया रक्षाबंधनबद्दल. तर रक्षाबंधन म्हणजे काय, तर बहिणीने भावाला राखी बांधायची आणि भावाने कायम आपल्या बहिणीचे रक्षण करायचे. पुन्हा एकदा सांगते, फक्त आपल्या सख्ख्या बहिणीचे नाही तर आपल्या आया बहिणींचे, आपल्या रस्त्यावरच्या कुठल्याही माऊलीवर काहीही संकट आले तर तिला धावून लगेच मदत करा. रस्त्यावर एखादी स्त्री गाडीवरून पडली तर हसणारी लोकं मी खूप बघितली आहेत, पण तिला पाणी देणारी लोकं अगदी एखादी असतात. व्हिडिओ काढणारी लोकं शंभर असतात, पण तिला दवाखान्यात नेणारा व्यक्ती एखादाच असतो. पोलीस केस होईल म्हणून घाबरणारी लोकं शंभर असतात, मात्र काहीही विचार न करता त्या स्त्रीला दवाखान्याचा उपचार करणारा व्यक्ती एक असतो आणि तोच देवासारखा भाऊ असतो असं मी म्हणेन. त्यासाठी आपल्याला सख्खा भाऊच हवा का, तर नाही. मला देखील सख्खा भाऊ बिलकुल नाही. मी माझ्या स्वामींना भाऊ मानलेला आहे. तसंच माझे जे भाऊजी आहेत, ताईचे मिस्टर, त्यांना भाऊ मानलेला आहे. मानलेले भाऊ सुद्धा मला आहेत. अशी अनेक नाती मी सुद्धा आयुष्यात निर्माण केलेली आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, पुन्हा एकदा लक्षात घ्या की प्रत्येक स्त्रीला बहीण माना, म्हणजे जगामध्ये वाईट प्रकार व्हायचे थांबतील आणि जगातली जी वाईट विकृती आहे ती बंद होईल आणि न्यायालयाने सुद्धा ताबडतोब शिक्षा देण्यात यावी, म्हणजे या घटना कमी घडतील. आता सगळ्यांनाच हा प्रश्न पडला आहे की भद्रा काळ, भद्रा काळ म्हणजे खूप मोठं काही घाबरण्यासारखं किंवा संकटाचं असं काही नाहीये. भद्रा काळामध्ये जर तुम्हाला वेळच नसेल आणि तुम्ही मनात चांगल्या भावना ठेवल्यात तर अवश्य राखी बांधू शकता. मात्र भद्रा काळ हा उत्तम मानला जात नाही आणि भद्रा काळामध्ये शुभ कार्य टाळली जातात. ही कोणतीही अंधश्रद्धा नाही, तर हे पुराणांमध्ये सांगितलेलं आहे की भद्रा काळामध्ये चांगल्या गोष्टी टाळल्या जातात. तसं म्हटलं तर भाऊबीज हा पूर्णपणे पूजा पण म्हटली जात नाही, पण औक्षण म्हणजे काय तर आयुष्य वाढवणे. औक्षणाचा अर्थ काय तर माझ्या भावाचे किंवा माझ्या बहिणीचे आयुष्य वाढावे म्हणून केले जाणारे औक्षण, म्हणजे थोडक्यात तो एक छोटासा धार्मिक विधीच आला. म्हणून तो काळ जर तुम्हाला टाळता आला तर अवश्य टाळा. ज्यांना ऐकायचं असेल त्यांनी ऐका, इतरांना नसेल ऐकायचं तुम्ही त्यावेळेत सुद्धा मनात चांगले भाव आणून राखी बांधू शकता. म्हणजे माझी अशी कोणावरही जबरदस्ती नाही की या काळात चुकूनही राखी बांधू नका असं मी तुम्हाला सांगणार नाही. पण जर पाळू शकलात तर उत्तम राहील तुमच्या भावासाठी, तुमच्या बहिणीसाठी, तुम्ही ज्यांना कुणाला राखी बांधणार आहे त्यांच्यासाठी आणि राखी बांधणाऱ्यासाठी सुद्धा. तर लक्षात घ्या, सोमवारी पहाटे तीन वाजून पाच मिनिटांनी पौर्णिमा चालू होत आहे. ती रात्री अकरा वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे. सत्यनारायण केव्हा करावे तर संध्याकाळी सहा नंतर त्याच दिवशी सोमवारी सत्यनारायणाची पूजा करावी. दिवसभर पौर्णिमा आहे. आता भद्रा काळ कधी आहे हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे आणि दोन दिवस झाले मला कमेंट येत आहेत व्हॉट्सअपला की तुम्ही त्याचा व्हिडिओ करा. तर भद्राकाळ पहाटे पाच वाजून बत्तीस मिनिटं ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत भद्राकाळ आहे. पुन्हा एकदा सांगते, भद्राकाळ हा पहाटे पाच वाजून बत्तीस मिनिटं ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटं आहे. म्हणजे या वर्षीचा भद्राकाळ टाळण्यासारखा आहे. गेल्या वर्षी अख्खा दिवस भद्राकाळ होता आणि रात्री नऊ नंतर राखी बांधायची होती, मात्र यावर्षी तसं नाहीये. तुम्ही सकाळी फक्त दीड पर्यंत थांबायचं आहे, दीड नंतर तुम्ही राखी बांधू शकता. आता राहू काळ सुद्धा या दिवशी आलेला आहे. तर राहू काळ हा तुम्हाला कधी आला आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता भद्रा काळ, भद्रा काळ म्हणजे नक्की काय, तर भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची पुत्री म्हणजे मुलगी मानली मुलगी आहे आणि शनिदेवांची बहीण आहे. विघ्ने काय करायची, भद्रा नेमकी कोण होती, तर शनिदेव आणि छाया यांची मुलगी होती आणि ती काय करायची, ऋषीमुनी तपस्येला बसले, देव कुठल्या धार्मिक कार्यांना बसले की त्यात विघ्न आणायची, त्यांचे ते तपस्या असतील ती झुडकून ती लावायची, म्हणजे ते करू नयेत असा प्रयत्न ती करायची. म्हणून सूर्यदेवांनी नंतर ब्रह्मदेवांना सांगितल्यानंतर ब्रह्मदेवांनी सांगितले होते की ठराविक वर्षातून या भद्रा काळामध्ये कोणीही कोणतेही चांगले कार्य करू नये, म्हणून या काळामध्ये राखी बांधू नये असे म्हटले जाते. आता चांगली कामे करू नयेत म्हणजे काय, तर कुठलंच चांगलं काम तुम्ही या काळामध्ये शक्यतो टाळा. काही गाडी घ्यायची असेल, बहिणीसाठी गिफ्ट घ्यायचं असेल तर आदल्या दिवशी तुम्ही घेऊन ठेवू शकता. औक्षण हे का करावे, तर औक्षण हे एक शुभ कार्य आहे. औक्षण केल्याने भावाचे आयुष्य वाढते, म्हणून तुम्हाला सगळ्यांना भावाला औक्षण करायचं आहे. शनिदेव शनी महाराज आपल्या आयुष्यामध्ये जर आपले कर्म चांगले असतील तर आपल्याला कोणतीही शिक्षा देत नाहीत, मात्र आपले गेल्या जन्मीचे किंवा या जन्मीचे कर्म चुकीचे असतील तर शनी महाराज साडेसातीमध्ये आपल्याला योग्य तो न्याय निवाडा करून आपल्याला योग्य त्या शिक्षा देतात आणि मग आपल्याला साडेसात वर्षातून त्यातून आपल्याला मुक्त करतात. आता एक एकतीस नंतर म्हणजे एक चौतीस सांगितलं मी तुम्हाला, एक वाजून चौतीस मिनिटानंतर सोमवारी दिवसभर तुम्ही राखी बांधू शकता. राहू काळ कधी आहे, तर राहू काळ सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटं ते नऊ वाजून बारा मिनिटापर्यंत राहू काळ आहे. याच्यात सुद्धा तुम्हाला राखी बांधायची नाहीये. म्हणजे थोडक्यात काय, एकूणच गोंधळ न करता सांगते की प्रत्येकाने सोमवारी दुपारी दीड नंतर रक्षाबंधनचा कार्यक्रम करावा, त्यानंतर भावाला जेवायला घालावे, तुम्हाला काय जे त्याला द्यायचं असेल ते द्यावे आणि रक्षाबंधन साजरे करावे. आता रक्षाबंधनचे ताट काय काय बरं असावे सगळ्यांनाच माहिती आहे, तरीही एकदा सांगते की रक्षाबंधनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक तांब्याचं तामण किंवा पितळेचं तामण असावं. त्याच्यामध्ये तुम्हाला मुख्यत्वे करून अक्षता, सगळ्यात पहिले अक्षता आणि दिवा या दोन सगळ्यात मोठ्या गोष्टी आहेत. दिव्याने औक्षण केल्याने भावाच्या आयुष्यामध्ये प्रकाश येतो, अक्षता डोक्यावर टाकल्याने भावाचे आयुष्य अखंड आणि मोठे होते. त्याचप्रमाणे सोन्याने ओवाळण्या ओवाळल्यामुळे भावाने सोन्याची अंगठी त्यात ठेवल्यामुळे, सोन्याने किंवा सुपारीने ओवाळल्यामुळे भावाचे आयुष्य सोन्यासारखे होते. सुपारी आणि नारळ हे दोन्ही टणक गोष्टी आहेत, त्याचे आयुष्य पण तसेच चांगले टणक बनते, म्हणजे मजबूत बनते. टणक म्हणजे अडचणींचे नाही, मजबूत बनते. म्हणून सुपारीने सुद्धा जरी तुमच्याकडे सोन्याची अंगठी असेल तरी सुपारीने सुद्धा अवश्य औक्षण करावे. औक्षण करताना कुठे सोफ्यात, कुठे कॉटवर असं बसून बेडवर औक्षण करायचे नाही. रीतसर पारंपरिक पाट मांडायचा, पाटावरती एखादे आसन ठेवायचे, त्याच्या भोवती रांगोळी काढायची, त्याच्यावर हळदी कुंकू घालायचे, मध्ये स्वस्तिक ठेवायचे, स्वस्तिकावर तामण ठेवायचे, उचलायचे. त्यानंतर भावाच्या डोक्यावर टोपी घालायची. टोपी न घालता कुणीही विस विसर्जनच म्हणते औक्षण करायचे नाही. टोपी घाला आणि त्यानंतर सगळ्यात आधी कुंकवाने नाम ओढा. ओलं कुंकू करा, कुंकवाने नाम ओढा, त्याच्यावर अक्षता चिकटवायच्या आहेत ज्या आपण लाल करून घेतलेल्या आहेत. सगळ्यात पहिले कुंकू लावल्याशिवाय ओवाळायचे नाही हे लक्षात ठेवा. ही चूक करू नका की रिकाम्या कपाळाने भावाला ओवाळू नका. तर सगळ्यात आधी कुंकवाने नाम ओढायचं आहे, त्यानंतर औक्षण करून घ्यायचे आहे, म्हणजे तीन वेळा तुम्हाला भावाला ओवाळायचे आहे. त्यानंतर सुपारी इकडून एकदा इकडून एकदा अशी कपाळाला टेकवायची आहे. सोनं सुद्धा असं असं किंवा तीन वेळा इकडून तीन वेळा इकडून असं सोनं टेकवायचं आहे. कपाळावर डोक्यावर अक्षता घालायच्या आहेत, टोपीवर म्हणजे अक्षता घालायच्या आहेत. त्यानंतर भावाला रक्षासूत्र, सगळ्यात जास्त महत्त्व कुठल्या राखीला आहे तर रक्षासूत्र सगळ्यात आधी बांधा. रक्षासूत्र तयार करताना लाल पिवळा कलावा आणा, त्याला पाच गाठी बांधा, ते देवापाशी ठेवा आदल्या दिवशीपासून आणि दुसऱ्या दिवशी देवाजवळ प्रार्थना करा की माझ्या भावाचे रक्षण करा आणि तो कलावा भावाच्या हातामध्ये बांधा. आणि त्यानंतर तुम्हाला जी कोणती फॅन्सी राखी बांधायची असेल, चांदीची, सोन्याची, कुठली धार्मिक राखी ती तुम्ही बांधा. सगळ्यात महत्त्व कलाव्याला आहे. कलावा हा रक्षासूत्र मानला जातो आणि भावाला जमेल तितके दिवस भावाने ते हातामध्ये ठेवावे. जेव्हा आपोआप तुटून पडेल तेव्हा ते निर्माल्यामध्ये टाकावे. म्हणजे रक्षासूत्राला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. त्याचप्रमाणे रांगोळी का काढावी तर एक भावाचं कौतुक म्हणून, एक गोड साजरा करण्याचा सण आहे म्हणून त्या दिवशी नारळी भाताच्या नैवेद्याला महत्त्व आहे. या दिवशी बघा कोकणामध्ये वगैरे नारळ सोडतात, नारळी पौर्णिमा ज्याला म्हणतात, नारळ सोडतात. समुद्र शांत व्हावा म्हणून या दिवशी हा नारळ कोकणामध्ये सोडला जातो. राखी पौर्णिमा हा सण अतिशय उत्साहाने साजरा करावा. आणि पुन्हा एकदा सांगते, प्रत्येक मुलाने प्रत्येक मुलाने आपल्या प्रत्येक स्वामी भक्त आणि प्रत्येक मुलाने आपल्या बाहेरच्या स्त्रियांकडे बघताना चांगल्या नजरेने बघा. जणू काही ती एक व्यक्ती आहे, माणूस आहे, आपली बहीण आहे, आपली आई आहे, आपली मावशी आहे, काकी आहे, ताई आहे, दीदी आहे, लहान बहीण आहे, या दृष्टिकोनातून बघा. तेव्हाच जगातले वाईट कर्मकांड संपतील आणि आपल्या स्त्रिया जगामध्ये एकदम बिनधास्तपणे फिरू शकतील. खरंच त्या घटनेबद्दल पुन्हा एकदा दुःख व्यक्त करते आणि स्वामींचरणी प्रार्थना करते की तिला लवकरात लवकर न्याय मिळावा. आता तिचा गेलेला जीव तर परत येऊ शकत नाही, पण तिला न्याय मिळावा लवकरात लवकर ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.